पुण्यातील बीजे वैद्यकीय महाविद्यालयामध्ये रॅगिंगचा प्रकार समोर आलेला आहे. काही विद्यार्थी या प्रकरणी निलंबित केलेले आहेत. मंत्रालय स्तरावर तक्रारीनंतर चक्र फिरली आहेत. काही विद्यार्थ्यांना त्यानंतर निलंबित केलं गेलं आहे. बीजे वैद्यकीय कॉलेजमध्ये हा रॅगिंगचा प्रकार समोर आला आहे. तर रॅगिंगचा रोख या संदर्भातील अधिकची माहिती पाहूया. 2006 विद्यार्थ्यांना जबरदस्तीनं बुद्धिबळ खेळायला लावलं. रॅगिंगचा रोख हा जुना आहे, अनेक वेळा रॅगिंग झालेली आहे. 2006मध्ये बीजे मेडिकल कॉलेजमध्ये पहिल्या वर्षाच्या विद्यार्थ्यांची रॅगिंग झाली होती. 2016 केरळ वैद्यकीय महाविद्यालयामध्ये सुद्धा रॅगिंग झाली होती. 2016 21 विद्यार्थ्यांनी फ्रेशर्सना स्वच्छतागृह साफ करायला लावलं होतं. 2016 नंतर तेच घाण पाणी हे या विद्यार्थ्यांना पाजलं सुद्धा होतं. 2016 गुलबर्गा नर्सिंग कॉलेजमध्ये विद्यार्थिनीला टॉयलेट क्लीनर पिण्यास सांगितलं होतं. 2016 तिची अन्ननलिका त्यानंतर जळाली होती. 2017 भोपाळ नॅशनल लॉ स्कूलमध्ये रॅगिंग झाली होती. रॅगिंगचा प्रकार समोर आला होता. 2017 मुलींना रात्रभर अश्लील चित्रपट पाहायला लावले होते. 2017 सकाळी त्या मुलींचं शोषण सुद्धा केलं गेलं. 2017 जोधपूरमध्ये 5 सिनियर्सनी मुलीला वॉशरूममध्ये कोंडलं होतं. 2017 बंगळुरूमध्ये रॅगिंगमुळे विद्यार्थ्यांना 10व्या मजल्यावरून उडी घेऊन जीव सुद्धा दिला होता. अनेक आत्महत्या घडल्याचे प्रकार सुद्धा याआधी घडलेत. रॅगिंगमुळे ह्या आत्महत्या घडल्या. 2019 मध्ये डॉक्टर पायल तडवी हिनं आत्महत्या केली. रॅगिंगला कंटाळूनच तिने आत्महत्या केली होती. तर 2019 नायर हॉस्पिटलमध्ये रॅगिंगला कंटाळून आत्महत्या केल्याचा प्रकार समोर आला आहे. 2024 बीजे मेडिकलचे 2 विद्यार्थी टार्गेटवरती होते. 2024 पहिल्या वर्षाच्या 2 मुलांची रॅगिंग झाली होती. बऱ्याच वेळा कॉलेजमध्ये सिनियर्स हे ज्युनियरची रॅगिंग करतात. 2024 मार्चमध्ये BBA CA दुसऱ्या वर्षाच्या विद्यार्थिनी पीडितेला बाथरूममध्ये कोंडलं होतं. 2024 मार्च लोणावळ्यामध्ये विद्यार्थिनीची रॅगिंग करण्यात आली होती. 2025 एप्रिलमध्ये जामखेडच्या निवासी वसतिगृहामध्ये रॅगिंग झाली होती. 2025 एप्रिलमध्येच 9वीच्या विद्यार्थ्याकडून 8वीच्या विद्यार्थ्यांना बेदम मारहाण सुद्धा झाली होती. 2025 एप्रिलमध्ये आरोळे वस्ती येथील हा प्रकार होता.
तर या रॅगिंगची दहशत किती आहे तेही पाहूयात. देशभरात 2012 पासून 4694 रॅगिंगच्या तक्रारी या समोर आल्यात. या पोलीस स्टेशनमध्ये झालेल्या तक्रारी आहेत. अनेक वेळा तक्रारी सुद्धा होत नाहीत. तर 4619 तक्रारींची सुनावणी ही पूर्ण झाली आहे. 2016 मध्ये 515 प्रकरणांची नोंद झाली आहे. नोंद न होणारे असे अनेक प्रकरण आहेत. वर्षभरात त्यात 80% अधिक वाढ झाली आहे. उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल, मध्य प्रदेश, ओडिशामध्ये सर्वाधिक रॅगिंगच्या तक्रारी या समोर आल्यात. भीतीमुळे 84% प्रकरणामध्ये तक्रारही केली जात नाही. तर 7 वर्षात रॅगिंग तिपटीनं वाढलंय. देशभरात 2012 पासून या सर्व तक्रारी समोर आल्यात. 4694 तक्रारी आहेत. तर देशभरातील कोणत्याही उच्च शिक्षण संस्थेमध्ये अशा घटना घडू नयेत यासाठी UGCनं काही सूचना केलेल्या आहेत. त्यानंतरही रॅगिंगच्या घटना घडल्या तर अशा संस्थांवर कठोर कारवाईचा इशारा सुद्धा UGCनं दिलाय. विशेष म्हणजे या घटना रोखण्यात CCTV कॅमेऱ्यांची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. रॅगिंगच्या घटना रोखण्यासाठी प्रत्येक संस्थेत अँटी रॅगिंग समितीची स्थापना होणं अनिवार्य असल्याचं UGCनं सर्व संस्थांना पाठवलेल्या पत्रकात म्हटलंय. प्रत्येक संस्थेमध्ये महत्त्वाच्या ठिकाणांवर CCTV कॅमेरे बसवणं हे अनिवार्य असेल. या CCTV कॅमेऱ्यांमध्ये संबंधित घटना कैद झाल्यास तातडीनं त्यावर उपाययोजना होणं आवश्यक आहे. CCTV camera आळा बसावा अशी अपेक्षा सुद्धा UGCनं व्यक्त केली आहे. कॅमेऱ्यांशिवाय रॅगिंग विरोधात जनजागृती करण्यासाठी अँटी रॅगिंग कार्यशाळा, परिषदा आयोजित करण्यात येणार आहेत. तसंच रॅगिंग रोखण्यासाठी धोक्याची घंटा बसवणं, विद्यार्थ्यांचं समुपदेशन करणं अशा अनेक योजना ह्या आखल्या जाऊ शकतात. तर रॅगिंगला आळा कसा बसू शकतो? तर अँटी रॅगिंग कार्यशाळा घेणं, परिषदांचं आयोजन करणं हे उपाय करू शकतात. महत्त्वाच्या ठिकाणी अँटी रॅगिंग पत्रकं लावावीत, ज्यामुळे रॅगिंग होणार नाही. CCTV कॅमेरे बसवणं अनिवार्य आहे. प्रत्येक संस्थेला हे बंधनकारक आहे. विद्यार्थ्यांचं समुपदेशन करणं गरजेचं आहे. विद्यापीठांकडून समन्वय अधिकाऱ्यांची नेमणूक करणं सुद्धा अनिवार्य आहे. राष्ट्रीय अँटी रॅगिंग हेल्पलाईनवर संपर्क साधावा. एखाद्या विद्यार्थ्याची रॅगिंग झाली तर त्यांनी या क्रमांकावर संपर्क साधावा. 1800 180 5522 हा टोल फ्री क्रमांक आहे आणि या क्रमांकावर या विद्यार्थ्यांनी संपर्क साधावा किंवा helpline@antiragging.in या संकेतस्थळावर सुद्धा तक्रार करावी.